ह्या बाजारात मिळणाऱ्या पिशव्या आज आपण बघणार आहोत कपड्याच्या कशा शिवायच्या. ह्या चार प्रकारच्या पिशव्या घेतल्या आहेत मी आणि ह्या चार प्रकार ह्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कपड्याची ही बॅग कशी शिवायची मापासहित आणि कशी शिवू शकतो ती. ही एक मोठी पिशवी आहे, तसंच ही एक सिंपल आहे, ही थोडीशी वेगळी आहे आणि ही एक. ह्या चारही पिशव्या कपड्याच्या कशा शिवायच्या त्या आपण आज बघणार आहोत. आजची ही बॅग शिवण्यासाठी मी हा शर्ट पीस घेतला आहे आणि त्याच्यातले हे दोन पीस फ्रंट आणि बॅकसाठी आणि दोन बेल्टसाठी. ही साधी पिशवी आपण शिवूया. हे दोन बेल्ट आहेत, 14 इंच बाय 4 इंच, 14 इंच बाय 4 inch मधून फोल्ड केलं आणि दोन्ही बाजूने एक एक फोल्ड करायचा. 1 इंचाचा बेल्ट तयार होईल. इथे आणि इथे शिवून घ्यायचं. असे हे दोन्ही बेल्ट तयार करून घेऊया. त्याच्यानंतर हे फॅब्रिक 16 इंच बाय 12 इंच, इथे अर्धा इंचाचा एक फोल्ड केला, अर्ध्या इंचाचा एक फोल्ड केला, याच्यावर मी प्रेस करून घेतलाय. तसंच इथे सुद्धा अर्ध्या इंचाचा एक फोल्ड केला, अर्ध्या इंचाचा एक फोल्ड केला, त्याच्यावर सुद्धा प्रेस करून घेतलं. आता हे 14 इंचाचे दोन बेल्ट बनवून घेतलेत आणि हा तयार बेल्ट 1 इंचाचा झालाय. त्याच्यानंतर हे कापड आपण घेऊया. इथे वर अर्धा अर्धा इंचाचं फोल्ड केलं होतं. इथे सेंटर मार्क, सेंटरकडून 2 इंच एका बाजूला, 2 इंच एका बाजूला आणि ही कपड्याची उलट बाजू आहे. हे असं फोल्ड करून घेतलं. त्याच्यानंतर हा बेल्ट ह्या 2 इंच मार्किंगच्या असा आतपर्यंत, तर हा इथेपर्यंत ठेवलाय आणि हे असं फोल्ड करून घेतलं. तसंच इथे सुद्धा आणि हे खालच्या बाजूला शिवून घ्यायचं. हे असं ठेवल्यानंतर इथे खालच्या बाजूला शिवून घ्यायचं. तर इथे मी दोन्ही बाजूला हे शिवून घेतलं. ही उलट बाजू आहे आतल्या बाजूने. आता हे झाल्यानंतर हा बेल्ट वरच्या बाजूला करायचा असा आणि वरच्या बाजूला शिवून घ्यायचं. आणि इथे मी थोडीशी डबल शिलाई केली आहे. मॅचिंगचा दोरा घ्यायचा आणि थोडा असं थोडीशी डबल शिलाई करायची. तर हे दोन्ही बेल्टच्या बाजू वर घ्यायच्या आणि वरच्या बाजूने शिवून घ्यायचं असंच ह्याच्यावर. आता बेल्ट जोडून झाल्यानंतर ही उलट बाजू, ही उलट बाजू एकत्र ठेवायची ही सरळ बाजू आहे. तीनही बाजूने शिवून घ्यायचं इथून इथेपर्यंत. आता ह्या तीनही बाजू शिवून घेतल्यानंतर हे असं शिलाईच्या बाहेरचं जे कापड आहे हे असं कट करून घ्यायचं तीनही बाजूने. आता हे तीनही बाजूने एक्स्ट्रा कापड कट करून घेतलं आणि हे कॉर्नर्स आहेत ते हे पण असे कट करायचे आणि हे उलट बाजूला घ्यायचं. आता ही उलट बाजू आहे, उलट बाजूला एक दाब आतमध्ये घ्यायचा इथून हे असं आणि इथून इथेपर्यंत शिलाई करायची. इथे लॉक, इथे लॉक. हे असं आतल्या बाजूने ह्या उलट बाजूने तीनही बाजूला शिवून घेतलं. त्याच्यानंतर इथून सरळ बाजूला करूया. ही अशी छानशी साधी पिशवी घरातल्या घरात तुम्ही बनवू शकता. आता दुसरी बघूया. आता दुसरी बॅग बनवण्यासाठी मी हा एक पीस घेतलाय 27 इंच बाय 20 इंच. 27 इंच त्याची हाईट आहे, उंची आहे आणि ही रुंदी आहे. इथे ही 20 इंचाची बाजू आहे. हे अर्धा इंच फोल्ड केलं, अर्धा इंच फोल्ड केलं, तसंच इथे सुद्धा अर्धा इंच फोल्ड, अर्धा इंच फोल्ड आणि हे दोन बेल्ट 14 इंच बाय 4 इंच. मगाशी जसं पहिल्या बॅगसाठी बेल्ट बनवले होते तसेच हे आता बेल्ट बनवून घ्यायचे. आता बेल्ट बनवून झाल्यानंतर इथे सेंटरचं मार्क, सेंटरपासून 2 इंच, 2 इंच आणि हे बेल्ट जोडून घ्यायची. आता इथे दोन्ही बाजूला बेल्ट जोडून घेतले, जसे ह्या बॅगेला इथे हे बेल्ट जोडले होते. आता हे झाल्यानंतर हे असं फोल्ड करायचं. आता इथे हे सेंटरचं फोल्ड केलं, हे असं होतं, इथून हे फोल्ड केलं. फोल्ड केल्यानंतर ही उलट बाजू आहे, इथून 3.25 इंच इथे मार्क करायचं, 3.25 इंच. तसंच इथे सुद्धा 3.25 इंच, तसंच ह्या बाजूला 3.25 इंच.
इथे सुद्धा. आता हे दोन्ही बाजूला मार्क करून घेतलं, इथे आणि इथे सुद्धा. तर हे झाल्यानंतर हा मार्क आणि हा मार्क हा असा असा घ्यायचा, एकच कपडा हातात घ्यायचा आहे. हे असं पकडलं, हे असं आणि हे असं करायचं आणि हा जो मार्क आहे इथे असा जोडायचा आणि हा मार्क असा जोडायचा. आता इथे हे फोल्ड केल्यानंतर इथून आणि इथून शिवून घ्यायचं. हा फोल्ड असा येईल, दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं. इथे मी डबल शिलाई केली आहे आणि शिलाईच्या बाहेरचं एक्स्ट्रा कापड कट करून घेतलं. इथे तुम्ही पायपिंग करू शकता किंवा ओव्हरलॉक. हे झाल्यानंतर सरळ बाजूला करूया. ही अशी छानशी बॅग तयार झाली आहे. ही साईडने हे जशी ही बॅग होती तशीच ही बॅग बनवली आहे. केकचा बॉक्स किंवा मिठाईचा बॉक्स असतो तो ह्याच्यात असा छान राहतो, त्याच्यासाठी ही खूप उपयोगी बॅग आहे. अशी तुम्ही कपड्याची बॅग शिवू शकता जशी ही बॅग होती. आता अगदी सोपी एक बॅग बघूया. इथे मी हा 40 इंच इथे फोल्ड केलाय, बाय 20 इंचाचा एक पीस घेतलाय आणि 14 इंच बाय 4 इंचाचे दोन हे बेल्ट तयार करून घेतले. 14 बाय 4चं कापड घेऊन फोल्ड केलं जसे आधीच्या दोन बॅगांना केले होते. आता वरच्या बाजूला अर्धा अर्धा इंच फोल्ड करून हे बेल्ट आपल्याला सगळ्यात आधी जोडून घ्यायचे आहेत. इथे दोन्ही बेल्ट जोडून घेतलेत. इथे तुम्ही ही बॅग जोडताना सगळ्यात पहिला जो प्रकार दाखवला होता त्या प्रकारात सुद्धा जोडू शकता. इथे मी हे फोल्ड केलाय आणि इथून 2 इंचावर मार्क आणि इथून 2.5 इंचावर, अर्धा इंच शिलाईसाठी जाईल. हे असं मार्क करून घ्यायचं. तसंच ह्या बाजूला सुद्धा. आता इथे हे दोन्ही बाजूला मार्क करून घेतलं, इथून 2 इंच, इथून 2.5 इंच दोन्ही बाजूला. तर ह्या मार्किंगवर आधी हे असं कट करून घ्यायचं, तसंच इथे सुद्धा. आता हे दोन्ही बाजू कट करून झाल्यानंतर ही उलट बाजू आहे.
इथे दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं, डबल शिलाई करायची. इथे मी दोन्ही बाजूला डबल शिलाई केली आहे. तर हे झाल्यानंतर हे असे कॉर्नर्स, ही शिलाई एका बाजूला, ही शिलाई एका बाजूला, हे असं इथे सुद्धा डबल शिलाई करायची. तसंच इथे सुद्धा एका बाजूला, ही एका बाजूला. आता हे दोन्ही कॉर्नर्स शिवून झालेत. हे झाल्यानंतर सरळ बाजूला घ्यायचं. सरळ बाजूला केल्यानंतर ही शिलाई आहे त्या ह्या कॉर्नर्स जे आहेत ते हे असं घ्यायचे आणि हे असं, आणि ह्याच्यावर कॉर्नरला शिवून घ्यायचं. असं हे चारही कॉर्नर्स आहेत त्यांच्यावर शिलाई करायची अशी इथून इथेपर्यंत, असंच इथे सुद्धा. आता ही अशी साईडने चारही बाजूने शिलाई केली तर ते झाल्यानंतर इथे सुद्धा हे दोन कॉर्नर्स असे हातात घ्यायचे आणि इथे आणि इथे ही अशी शिलाई करायची. ही अशी छानशी बॅग शिवून झाली. अशा बाजारात मिळणाऱ्या ज्या बॅगा आहेत अशा टाईपची तुम्ही ही अशी कपड्याची छानशी बॅग शिवू शकता. ही अशी, आणि हा याचा बेस. आता हा चौथा शेवटचा प्रकार बघूया. हे मी कॉटनचे कपडे घेतलेत. ही बॅग शिवायला दोन कलरचे कपडे घेणार आहे आणि त्याचं मेजरमेंट आहे 18 इंच बाय 16 इंच. 18 इंच त्याची उंची आहे, 16 इंच त्याची रुंदी आहे. वरून अर्धा किंवा 1-1 इंच असं फोल्ड करायचं, त्याच्यावर मी इस्त्री करून ठेवली आहे. तसंच हे दोन बेल्टसाठी 4 इंच बाय 15 इंचाचे हे दोन पीस. हे कापड छान मजबूत आहे, त्याच्यामुळे मी आतमध्ये बेल्ट किंवा कॅनव्हास जोडला नाही आहे. पण जर पातळ कापड असेल तर तुम्ही कॅनव्हाससुद्धा प्रेस करून बेल्ट बनवू शकता. दोन्ही बाजूने फोल्ड करून घेतलं, मधून फोल्ड केलं, दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं, असे दोन्ही बेल्ट बनवून घ्यायचे. आणि सगळ्यात सुरुवातीला जसं बेल्ट जोडले होते सेंटरकडून 3-3 इंचावर मार्क करून हे बेल्ट जोडून घ्यायचे. इथे हे दोन्ही बेल्ट जोडून घेतले. जसे सगळ्यात सुरुवातीच्या बॅगेला जोडले होते तसेच हे बेल्ट जोडून घेतले. तर बेल्ट जोडल्यानंतर हे 55 इंच बाय 8 इंचाचा एक फॅब्रिकचा पीस आहे. 1 इंच आणि 1 इंच फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं.
आता ह्या एका बाजूला इथे आणि इथे शिलाई केली. त्याच्यानंतर हा पीस असा घ्यायचा, ही सरळ बाजू आहे. आता ही सरळ बाजू आणि ही सरळ बाजू ही अशी घ्यायची. आता हे अंतर 1 इंच ठेवायचं, एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड ह्याच्यावर येईल आणि इथून शिलाई करायची. आता इथे मी टाचण्या किंवा क्लिप लावून घेते, पण असं हे फोल्ड करता करता तुम्ही शिवू शकता. हे बघा, मी इथून शिलाई इथेपर्यंत केली. हे इथे पाव इंचपेक्षा थोडीशी जास्त इथे शिलाई सोडली आहे. आता हे कॉर्नर्स करताना इथे ही सरळ बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे, हे मी इथून जोडून घेतलंय. तर हे इथे अर्धा इंच सोडलं, इथे लॉक केलेलं आहे आणि ते झाल्यानंतर हे असं टर्न करायचं, हे असं टर्न करून घ्यायचं आणि ह्या बाजूला इथे हे 1 इंच येईल, 1 इंच एवढं सोडायचं. आता हा एक फोल्ड केला, इथे एक फोल्ड, इथे मी टाचणी लावून घेते. आता हे झाल्यानंतर इथे सुद्धा हा एक फोल्ड, हा फोल्ड ह्याच्यावर येईल आणि हा असा छानसा कॉर्नर आपला तयार झाला. असे हे दोन्ही, हा कॉर्नर आणि मागच्या बाजूचे दोन, असे एकूण चारही कॉर्नर्स असेच शिवून घ्यायचे. छान फिनिशिंगने हे जोडले जातात. आता इथे शिलाई करायची, इकडे न्यायची आणि परत इथे करायची. आता इथेपर्यंत शिलाई केली आहे, हा सुद्धा कॉर्नर तसाच शिवून घेतला. इथेपर्यंत शिलाई केली. आता इथे हा जसा फोल्ड केला, इथे जसा फोल्ड केला तसाच इथे फोल्ड करायचा आहे. तर फोल्डसाठी 2 इंच जागा सोडून बाकीचे हा एक्स्ट्रा जे कापड आहे ते आधी हे असं कट करून घ्यायचं. तर हे झाल्यानंतर हा एक फोल्ड आणि हा फोल्ड असा ह्या कपड्याबरोबरच येईल, एवढा हा फोल्ड घ्यायचा आणि एवढं आधी शिवून घ्यायचं. इथून इथे आणि इथे शिवून घ्यायचं. आता हे शिवून घेतलं, हे झाल्यानंतर एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड इथे येईल, इथे शिवून घ्यायचं. आणि ही बाजू जशी जोडली आहे तशीच दुसरी बाजू इथून जोडायची. आता ही एक बाजू जोडून घेतली आहे, दुसरी बाजू जोडताना ही अशी ठेवली, ही सरळ बाजू आहे आणि हे इथे एक फोल्ड आणि दुसरा शिलाई याच्यावर येईल, शिवून घ्यायचं. आता ही दुसरी बाजू करताना मी सगळीकडे ह्या टाचण्या लावून घेतल्या आणि मी त्याच्यावर शिलाई करते. ही अशी पिशवी तयार झाली, खूप छान अशी ही पिशवी तयार झाली आहे. ह्या पिशवीसारखीच पिशवी आहे ही. ह्या अशा चार पिशव्या बनवल्या आहेत. ही एक साधी पिशवी, ह्याच्यात तुम्ही मोठ्या साईजची सुद्धा बनवू शकता. तसंच ही एक मोठी पिशवी आहे. ही सुद्धा एक मोठी पिशवी आहे आणि ही केक किंवा अशी मिठाई असेल त्याचे बॉक्स ठेवण्यासाठी खूप छान अशी उपयोगी ही पिशवी आहे.